नेसरी बंद कडकडीत, अमित शहा यांचा निषेध. परभणी येथे भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत अवमानकारक वक्तव्य केलेल्या निषेधार्थ शनिवार दिनांक 21 रोजी नेसरी गावाने कडकडीत बंद पाळला. महामानवाच्या पुतळ्यास ग्रामपंचायत सदस्या सौ वंदना नांदवडेकर, SN Desai व रामचंद्र परीट, जय भीम मंडळ नेसरी अध्यक्ष श्रावण कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अभिवादनानंतर निषेध रॅली सुरू झाली. या रॅलीत Republican Party of India Athawale गट गडहिंग्लज तालुका अध्यक्ष दिलीप कांबळे यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी, शासकीय मदत द्यावी, परभणी येथे निरपराध आंदोलकांवरील गुन्हे काढून टाकावे आदी मागण्या केल्या. तर परभणी पोलिसांचा निषेध केला. आंदोलनात Atul Kamble, Republican Party of India Gadhinglaj तालुका अध्यक्ष दिलीप कांबळे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश मुरकुटे, विलास हल्ल्याळे, भीमराव मोहिते, भीमशक्ती, संदीप कांबळे सरोळी, संजय कांबळे, राहुल कांबळे, विजय कांबळे, बापू कांबळे, रामकृष्ण गुरव, अनिकेत कांबळे, प्रभाकर कांबळे, दिनकर कांबळे, देवेंद्र कांबळे, अजित गणाचारी, अमोल मोहिते हडलगे आदी नेसरी आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेसरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गाडवे यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्त चोख होता. Anveshan Live न्यूजसाठी गडहिंग्लजहून राजाराम कांबळे.